नमस्ते मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे कोमल टेक मराठीमध्ये. तर मी तुम्हाला आता जास्त काही बोलत नाही, फोटो बघून तर तुम्हाला कळालं असेल मी क्रिस्टो रोनाल्डोबद्दलच सांगणार आहे. त्याचं थोडीशी नॉर्मलशी इन्फॉर्मेशन देत आहे, अजून काही जास्त काही बोलणार नाही. तुम्हाला तर माहिती आहे त्यांनी आता पाच सहा दिवस झाले, I think त्याची इंस्टाग्राम पण I D आहे, त्याच्यावर सिक्स मिलियनच्या वरती म्हणजे सहा करोडच्या वरती फॉलोअर आहे. आणि त्यांनी आत्ताच नवीन यूट्यूब चॅनल खोललं आहे की त्याच्यावर एका एका मिनटाला सबस्क्रायबर वाढत आहे. म्हणजे यू एस नाही, इंडिया नाही, तर अदर्स कंट्रीच्या पण लोकांना त्याच्याबद्दल माहिती घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, मी त्याचं स्क्रीन यूट्यूबचं जे त्याचं पेज आहे ते तुमच्यावर शेअर केलेलं आहे की बघू शकता मिलियन म्हणजे एक जसं बावीस मिनटामध्ये त्याचे एक लाख सबस्क्रायबर झालेले आहे, तर पंचवीस तासामध्ये वीस मिलियन. तर तुम्ही बघू शकता त्याची आता जस्ट तुम्ही I D open केली तर पंचवीस मिलियनच्या वरती त्याचे सबस्क्रायबर म्हणजे चार कोटी चार कोटीच्या वरती त्याचे सबस्क्रायबर झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता की त्याला तीन बटनही आलेले आहे, जसं सिल्वर, गोल्ड आणि डायमंड. वर्ष वर्ष लोकांना लागतात, पण त्याला I think मला वाटतं पाच ते सहा दिवसाचं तिन्ही बटन भेटलेले आहे. आणि हा क्रिस्टो तो फुटबॉलर प्लेयर आहे तो. तर तुम्ही सांगू शकता आपल्या चॅनलवर क्रिस्टोबद्दल तुम्हाला माहिती ऐकून कसं वाटलं. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.